नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आहे सात मार्च दोन हजार पंचवीस आजपासून तर सर्व शेतकऱ्याला अंदाज येणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू होतं की राज्यामध्ये राज्यामध्ये सात आठ नऊ दहापर्यंत पर्यंत हवामान हो कोरडत आहे तसं म्हणजे सांगायचं झालं तर चौदा मार्चपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ज्यांचा गहू हरभरा काणी का आला असेल तर तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत काढून घ्या कारण की राज्यामध्ये चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान थोडं वातावरणात बदल होणार आहे थोडं वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पूर्वकल्पना म्हणून हा अंदाज येत आहे राज्यात चौदा पंधरा सोळा मार्च दरम्यान वातावरणात बिघाड होणार आहे म्हणजे वातावरण खराब होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात मात्र आता आजपासून उन्हाची तीव्रता वाढत जाणार आहे रात्रीच्या वेळा थोडी थंडी राहणार आहे पण चौदा पंधरा सोळा मार्चला राज्यात वातावरणात बदल होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे ज्या आमचा गहू हरभरा काढण्या काढणी करायची असेल तुम्ही काय करा चौदा तारखेपर्यंत तुम्ही गहू काढून घ्या कारण की राज्यामध्ये चौदा पंधरा सोळाला वातावरण थोडं बदलणार आहे म्हणजे खूप काय असं नाही बदलणार पण थोडं वातावरणात बदल होणार आहे म्हणून हांदले आता अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच मेसेज दिला जाईल धन्यवाद से नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषी चर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा